आज आपण आलोय किल्ले ढवळगड या ठिकाणी. हा किल्ला छोटासा आहे, पण ह्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या संबंधित एक वास्तू आपल्याला बघायला मिळते. तर मगाशी आपण जो खालून बुरुज बघितला होता, बरोबर आता आपल्या माग आहे, बऱ्यापैकी संवर्धन केलेला बुरुज आहे. मित्रांनो, आज आपण आलोय पुरंदर तालुक्यामध्ये. या पुरंदर तालुक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर गडावर झालाय आणि त्याच तालुक्यामध्ये आपण आंबळेगाव आहे, त्या आंबळेगावात आलोय. आणि या आंबळेगावाची इतिहासामध्ये नोंद आहे, ते म्हणजे मराठा साम्राज्याचे एक सरदार होते आपले खंडेराव दरेकर, आणि या आंबळेगावात त्यांचा वाडा आहे. तर या वाड्यापासून एक रस्ता पुढे जातो, एक दहा ते पंधरा मिनिटाचा कच्चा रस्ता आहे आणि त्या रस्त्यापासून वरती आलो की आपण येऊन पोचतो किल्ले ढवळगड या ठिकाणी. हा किल्ला छोटासा आहे, पण ह्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या संबंधित एक वास्तू आपल्याला बघायला मिळते. ही इतर कुठल्याही किल्ल्यावर आपल्याला बघायला मिळत नाही. तर नेमकी ती वास्तू काय आहे आणि ह्या ढवळगडाचा इतिहास काय आहे, या ढवळगडावर आपल्याला नेमकं काय काय बघायला मिळणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. किल्ल्यावर जाताना पायथ्याशी एक चुन्याचा घाणा लागतो. थोडं अंतर वर चालून आलं की हनुमानाची वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती पाहायला मिळते, जी दगडाच्या दोन्ही बाजूला कोरलेली आहे. तर पायथ्यापासून संपूर्ण हे जांभा खडकाचा पायरी मार्ग आपल्याला बघायला मिळतो. खूप सुंदर असं वाटतंय आणि जुन्या काळात गेल्यासारखंच वाटतंय. पुरंदर तालुक्यातील सासवड घाट रस्त्याचे रक्षण करण्यासाठी उभारण्यात आलेल्या किल्ल्यांपैकी एक म्हणजे ढवळगड. या गडाला फारसा इतिहास नसल्यामुळे अनेक वर्ष इतिहासकारक शिवप्रेमींकडून हा किल्ला दुर्लक्षितच राहिला. तर मित्रांनो, मारुतीरायाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर एक साधारण दहा ते पंधरा पायऱ्या चालल्यानंतर आपल्याला गडाची एकमेव वास्तू बघायला मिळते, ती म्हणजे आपल्या मागे दिसतोय तो गडाचा बुरुज आणि ती थोडीशी भिंत. तर इथून तर आपल्याला ते दिसतंय. आता पुढे जाऊन बघूयात आपण नेमकं तो बुरुज कसा आहे, तिथे दरवाजा बघायला मिळतोय का काय, अजून तिथं आपल्याला काय काय बघायला मिळेल ते आता आपण वरती जाऊयात.
मारुतीरायाच्या मंदिरापासून साधारण वीस ते पंचवीस पायऱ्या वर चढून आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो गडावरील दुसऱ्या मंदिराच्या इथं, ते म्हणजे गणपतीचे मंदिर. तर आपण असं या पायरी मार्गाने सरळ वरती आलो आणि या साईडला आता वरती वाट जाते. तर खालून आपण हा बुरुज बघितला होता आणि इथं आपल्याला आता दरवाजा पण बघायला मिळतोय. तर आता आपण वरती जाऊनच बघूयात. एक साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण बरोबर पोहोचलो गडाच्या प्रवेशद्वाराच्या इथं. तर मगाशी आपण जो खालून बुरुज बघितला होता तर बरोबर आता आपल्या मागं आहे, बऱ्यापैकी संवर्धन केलेला बुरुज आहे हा. तर बाकीचे अवशेष पूर्णपणे ढासळले ते. जर तुम्ही या बुरुजावरून लक्षात घेतलं तर पूर्ण अशी तटबंदी या गडाला असू शकते. पूर्वी ह्या ठिकाणी गडाचा जुना प्रवेशद्वार असावा असं वाटतं, कारण त्याच ठिकाणी नवीन असा जांभा खडकामध्ये प्रवेशद्वार उभं केले. त्या प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये जाऊ आपण. मागच्या साईडला आपल्याला ढवळेश्वराचं एक सुंदर असं मंदिर सुद्धा बघायला मिळतंय. इतिहासामध्ये फारसी नोंद नसलेला हा dhavalgad Purandar तालुक्यातील आंबळे गावात आहे. या किल्ल्याबद्दल इतिहासकारक कृष्णाजी पुरंदरे यांच्या एकोणीसशे बत्तीस साली प्रकाशित झालेल्या किल्ले पुरंदर या पुस्तकात थोडासा संदर्भ येतो. तर ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्या उजव्या साईडला एक देवडीसारखी जागा बघायला मिळते. बहुतेक ही त्या काळी देवळीच असावी आणि बहुतेक ह्या विटांवरून हा किल्ला पेशवेकालीन असावा असं वाटतंय. आणि इथूनच पुढच्या साईडला ढवळेश्वर महादेवाचं एक मंदिर आहे. तर असं मंदिरातून बाहेर आलो की ह्या पायऱ्यांच्या समोरच आपल्याला इथे एक नंदी बघायला मिळतोय. आत्ता पूर्ण जीर्ण झालेला आहे आणि त्याचबरोबर इथे एक अनोख्या प्रकारचं खांब टाकं सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. आता हे थोडंसं पाणी आहे पण हे आतमध्ये खूप खोल आहे. या साईडला एक खांब दिसतो आपल्याला मोठा पाषाणातला आणि आतमध्ये याची खोली किती आहे, रुंदी किती आहे काही सांगता येत नाही. तर आता इथून मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा काही अवशेष आपल्याला बघायला मिळतात. तर मंदिरापासून आपण जसं जसं पुढे चाललोय तर आपल्या मा मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला सुद्धा आपल्याला काही इथं अवशेष बघायला मिळतात. हा बहुतेक होमकुंड आहे, तुळशी आहे, अं, इथं नंद इथं नंदी सुद्धा बघायला मिळतोय. आणि पुढं अजून एक काहीतरी आहे, ते आपल्याला सांगता येत नाही. आता हे सगळं बघून आपण प्रवेशद्वाराच्या इथून एक वाट आपल्याला अ, गडाच्या पठारावर घेऊन जाते आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या संबंधित एक वास्तू होती, हे तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं, ती वास्तू बघायला मिळणार आहे आपल्याला. तर प्रवेशद्वारापासून आपण आता पठारावर आलोय. तर गडाचा हा माथा आकाराने छोटा आहे. बहुतेक त्या काळी हा गड फक्त घाटमाथ्याचं रक्षण करण्यासाठी बांधला असावा, टेहळणीसाठीच अ, याचा वापर केला जात असावा असं वाटतंय. छत्रपती संभाजी महाराज यांचे आपण अनेक स्मारकं बघितले असेल, पण हे स्मारक वेगळं होतं, याचं महत्त्व वेगळं होतं, कारण हे स्मारक होतं जगातील पहिलं छत्रपती संभाजी महाराज यांचं सिंहासनाधीश असलेलं गडावरील पहिलं स्मारक. हे असं अद्भुत स्मारक बघितल्या बघितल्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तर तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की ह्या गडावर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल एक अनोखी वास्तू बघायला मिळते. तर हेच आहे आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची सिंहासनाधीश मूर्ती स्मारक. कोणत्याच गडावर किंवा आपल्याला कुठेच अशी मूर्ती बघायला मिळत नाही. तर ते स्मारक आपल्याला ह्या ढवळगडावर बघायला मिळतं. आणि तुम्ही खरंच अशी मूर्ती कुठं बघितली असेल तर कमेंटमध्ये सांगा. माझ्या मते तर छत्रपती संभाजी महाराजांची अशी सिंहासनाधीश मूर्ती कोणत्याच गडावर नाही आहे. तर हे असं अद्भुत स्मारक आपल्याला या ढवळगडावर बघायला मिळतं. त्यामुळं हे स्मारक बघण्यासाठी तुम्ही नक्की या ढवळगडाला या. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा विजय असो.